नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
हा सर, आपला अंदाज तीन चार दिवसापासून बंद झाला होता काही कारणास्तव. तर नक्कीच सर, अनेक बदल झाले.
हम्म हम्म.
दोन तारखेला देखील चांगला पाऊस पडला राहिलेल्या रखडलेल्या भागात. ज्या भागांना पाऊस नाही झाला त्या भागांना देखील पाऊस झालेला आहे सर.
हो नक्कीच, बोला ना.
नक्कीच तर नक्कीच काय पुढील हवामान अंदाज कसा राहील सर, शेतकऱ्यांना याबाबत माहिती द्यावी.
नक्कीच. सुरुवात आपण पश्चिम महाराष्ट्रापासून करतोय. बघा, जी काही अहिल्यादेवीनगरची कंडिशन आहे, पंढरपूर, तुळजापूर, बीड जिल्हा, जालन्याचा मध्य भाग आणि छत्रपती संभाजीनगर, नाशिकसह इथे वेगवेगळ्या पद्धतीनं वाऱ्याचे डिव्हायजन होत आहे. या भागामध्ये ह्युमिडिटीची जी लेवल आहे ढगांपर्यंत पोहोचण्यासाठी असमर्थ प्रतिक्रिया आहे. ज्या बाबतीत आपण पाहतोय अल्ट्रा सिरीज असतील किंवा ऑप्टो कोलंबस असतील, या ढगांची निर्मिती होऊन सुद्धा बारीक धारा पडणं किंवा केसावानी शितोळे पडणं हे या भागामध्ये आहे. या भागातील जी परिस्थिती आहे शितोळ्याची आणि सातोड्याची ही काही आठ नऊ तारखेपर्यंत टिकून आहे, कायम आहे. मोठा पाऊस या भागामध्ये अपेक्षित नाहीये. मात्र आज सांगलीच्या दक्षिणेकडील भागांना, कोल्हापूरच्या बऱ्याच ठिकाणी पावसाचा जो जोर आहे तो बऱ्यापैकी वाढतो आहे. नाशिक घाटमाथा जसे की सिन्नर पट्टा असेल, इगतपुरी पट्टा असेल, इथे बऱ्याच ठिकाणी आजही ते सहा ते सात तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाचे चान्सेस आहेत. यानंतर आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी भाग बदलतची जी कंडिशन आहे, इथे घेणं तिथे घेणं हे सातत्यानं होणार आहे. आणि विशेषतः सोलापूर धाराशिव पट्ट्यामध्ये मोजक्या मोजक्या भागांना आज पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. आजची जी तीन जुलै आहे अशा भागाची कंडिशन. नागपूर असेल, विदर्भ असेल, ह्या भागात देखील येत्या चोवीस तासामध्ये चार जुलै पाच जुलैची कंडिशन बरी आहे. एकंदरीत एमपी लगतचा जो पट्टा आहे, एमपी या भागामधनं एक लो प्रेशर चांगल्या तीव्रतेने जाते, त्यामुळे विदर्भ लगत किंवा उत्तर महाराष्ट्र जो आहे या भागामध्ये पावसाचे जे चान्सेस आहेत परत एकदा नाशिक, मालेगाव, चांदवडचा परिसर किचकट कंडिशनमध्ये आहे. इथे थोडाफार मध्यम ते रिमझिम पावसाचा दिलासा मिळू शकतो बऱ्याच ठिकाणी. आणि छत्रपती संभाजीनगरला रविवारची तारीख आपण पुन्हा नव्याने देण्याचा प्रयत्न करतोय. इथे वाऱ्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम पावसाची ऍक्टिव्हिटीमध्ये बऱ्यापैकी वाढ होते. अन्यथा विदर्भ आणि मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, पूर्वेकडील भाग पोषक आहे. मात्र अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, त्याचबरोबर सातारा पट्टा, पुणे पट्टा हा रिमझिम ते हलक्या पावसाच्या रडारवरती कायम राहणार आहे. वाऱ्याचा जो जोर आहे या भागामध्ये हा जवळपास पुढील आठवडाभर तरी नऊ तारखेपर्यंत, आठ तारखेपर्यंत टिकून आहे. आणि विशेषतः पुढील कंडिशन जर बघायला गेलं आपण हा पूर्ण महिना, तर या महिन्यामध्ये वारे जे आहेत हा अर्धा महिना हा वाऱ्याचाच आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला किंवा दक्षिण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाबतीत विचार केला तरी आहे. आता वाऱ्याची तीव्रता बघा विदर्भानुसार, मराठवाड्यानुसार आणि पश्चिम महाराष्ट्रानुसार वारे कोणत्या तारखेला कधी बंद होऊ शकतात. मराठवाड्याचे वारे हे म्हणजे नॉर्मल वारे राहतील, जे मान्सूनचे वारे आहेत असे. विदर्भामध्ये सात दिवसामध्ये वारे बंद होतील, म्हणजे सात तारखेच्या हिशोबामध्ये, ज्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, बुलढाणा, जे काही अकोला पट्टा आहे, हिंगोली, वाशिमचा पट्टा आहे, अशा हिशोबामध्ये सात आणि आठ तारखेच्या आसपास. नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र सर्व ठिकाणी अकरा तारखेपर्यंत वारे हे टिकून आहेत. तर एकंदरीत पावसासंदर्भात जर कंडिशन थोडक्यामध्ये पाहिली तर रविवारची जी तारीख आहे, सोमवारची जी तारीख आहे ती खानदेशसाठी, नाशिक जिल्ह्यासाठी, छत्रपती संभाजीनगरसाठी, कन्नड सिल्लोडसाठी, जळगावसाठी, बुलढाण्यासाठी आणि जालन्याच्या काही भागासाठी पोषक ठरणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.